नमस्कार मंडळी, कुक विथ सोनालीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्हाला काहीतरी गोड खावंसं वाटते आणि झटपट काहीतरी इन्स्टंट बनवायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही करू शकता, शेवयाची खीर. किंवा आता सुट्ट्या लागल्या मुलांना, तर मग मुलांची काहीतरी हट्ट असतात, काहीतरी गोड खायचं आहे, तर इन्स्टंट ही रेसिपी होऊ शकते शेवयाची खीर आणि इतकी भन्नाट लागते. हे बघा, तुम्ही एकदा नक्की करून बघा. त्यासाठी मी इथे काही शेवया घेतलेल्या आहे, या घरच्या शेवया आमच्या, त्याला निवडून घेतलेल्या मी. आणि आता कढईमध्ये मी साजूक तूप घातलेलं आहे एक मोठा चमचा आणि या शेवया सर्व भाजून घेते मी मंद आचेवर, कारण की याला ना हाय फ्लेमवर भाजायचे नाही आहे, मंद फ्लेमवरच भाजायचे आहे. शेवया एकीकडे भाजत आहे तोपर्यंत मी एकीकडे दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. जवळपास अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी. आणि या शेवया भाजताना थोडी पेशन्सची आवश्यकता आहे, कारण की याला मंद फ्लेमवरच आपल्याला भाजायचं आहे. हाय फ्लेम जर तुम्ही केली तर ते एक तर करपून जातील अर्ध्या आणि अर्ध्या कच्च्या राहतील. त्यामुळे आपल्याला कुठेच हाय फ्लेम करायची नाही, मंद फ्लेमवरच सगळ्या शेवया भाजायच्या आहे. आता आपल्या शेवया पूर्णपणे भाजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता किती छान तांबूस रंग आलेला आहे आणि दूध गरम पण झालेलं आहे. आता गरम दूध मी त्यात घातलेलं आहे. आता दूध द्यायला जरा जास्त क्वांटिटीमध्ये लागतं, त्यामुळे मी ना परत अर्धा लिटर आणि परत थोडंसं दूध वर गरम करायला ठेवलेलं आहे. का जर तुमच्याकडे तुम्हाला जर अर्धं पाणी घालायचं असेल तर अर्धं पाणी आणि अर्धं दूध घालू शकता, पण जास्त दुधाचा वापर केला तर जी खीर आहे ती खाण्यासाठी छान लागते. आता मी इथे अर्धी वाटी साखर घालणार आहे आणि परत मी जे दूध गरम केलं होतं ते पण यात घालून घेतलेलं आहे. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याला कुठेच कोणतेच ड्रायफ्रूटची आवश्यकता नाही किंवा काहीच लागत नाही. याला फक्त शेवया आणि दुधापासून ही खीर एकदम भन्नाट लागते आणि साजूक तूप. आता मी इथे थोडीशी वेलची पूड घातलेली आहे, ही ऑप्शनल आहे, घालायची असेल तर घाला किंवा स्किप करू शकता तुम्ही. आणि इथे आपली गरमागरम शेवयाची खीर खाण्यासाठी रेडी आहे. एवढी भन्नाट लागते, गरमागरम सर्व करा, एन्जॉय करा आणि कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा.